नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेच्या सहा जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही भूमी तिथे समोर आलेली असते आणि त्याच वेळेस तिथे आता आकाश असतो. आकाश या भूमीला बोलतो की काय करतेस अगं तू भूमी? तर भूमी बोलते की काय नाही आकाश, आता मी ह्या ज्या काही रागिनी पटवर्धन आहेत त्यांचा खरा चेहरा सर्वांसमोर आणून दाखवणार आहे. आता सर्वांसमोर सादर होणार आहे ती रागिनी पटवर्धन की कहाणी सुरू होते असं पण इकडे ह्या भू रागिणी समोर भूमी बोलते आणि त्याच वेळेस साऊंड प्लीज असंही भूमी सर्वांसमोर बोलते. आता इकडे रागिनी खूप टेन्शनमध्ये येते. रागिनी आपल्या मनाशी बोलते की आता ही भूमी माझी सर्व काही खरडपट्टी सर्वांसमोर काढणार आहे, माझा खरा चेहरा सर्वांसमोर येणार आहे असं पण आता इकडे जेव्हा ही रागिनी आपल्या मनाशी बोलत असते आणि ज्याच वेळेस आता इकडे ह्या रागिनीने आत्तापर्यंत काय काय कट कारस्थान केली हे सर्व ह्या व्हिडिओमधून ही भूमी सर्वांना ऐकवत असते. यामध्ये रागिनीचा आवाज असतो आणि ती व्हिडिओ क्लिप आता ह्या भूमीने सर्वांसमोर ऐकण्यासाठी लावलेली असते. सर्व जे काही मोठमोठे मान्यवर तिथे आलेले असतात, सर्वजण हे रागिणीचा पराक्रम ऐकत असतात. सर्वजण उठून उभे राहतात. अभिजितला तर खूप मोठा धक्का बसतो. पौर्णिमा सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आकाश सुद्धा कान देऊन का सर्व काही ऐकत असतो. आजीबाई तर तोंडालाच हात लावतात आणि मी जे हे काही करते ना ते सर्व प्रॉपर्टीसाठी करते असं पण रागिणीचा सर्व काही त्या व्हिडिओमधून आवाज आता सर्वांना ऐकवत ही भूमी असते. आणि हे सर्व ऐकल्यानंतर आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर प्रॉपर्टीचे हे पेपरसुद्धा या रागिणीने कशी प्रकारे डुप्लिकेट बनवून घेतलेले असतात त्याचंसुद्धा सर्व व्हॉईस या रागिणीचं त्या व्हिडिओमधून सर्वांसमोर आलेलं असतं. आता तर रागिणी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आजीबाई तोंडाला हात लावून जवळच उभे असतात. रागिणीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो, कावरा बावरा झालेला असतो आणि भूमी आता सर्वांकडे बघत राहते. तर पुढे असं बघायला मिळतं की रागिणीच्या हातामध्ये जी काही मानाची ट्रॉफी असते ती तर खालीच पडते आणि आता आकाश तर रागिणीकडे बघत राहतो, कारण ह्या भूमीने एवढं व्हॉइस क्लिप कुठून आणलं, एवढी व्हॉइस रेकॉर्डिंग कुठून आणली हे सर्व रागिणीला समजतच नसतं. आकाश तर आपल्या आईकडे बघत राहतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे आजीबाई तर आपले दोन्ही हात तोंडालाच लावत असतात आणि सर्व जे पाहुणे मंडळी मान्यवर असतात ते एकमेकांशी कुजबुजू लागतात. इकडे पौर्णिमासुद्धा हळूच वाकड्या नजरेने रागिणीकडे बघत राहते. मनूला तर खूप आनंद होतो. इकडे आता रागिणी खूप मोठ्याने बंद करा हे काय लावले असं म्हणू लागते आणि बोलते की सर्व खोटं आहे खोटं असं पण ही रागिणी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस आकाश आपल्या आईकडे बघतो तर रागिणी बोलते की हे माझ्या विरोधामध्ये कट कारस्थान रचलेलं आहे, माझी प्रतिमा मलिन करण्यासाठी हे सर्व चालू आहे, माझा आवाज नाहीच हे सर्व खोटं आहे असं भूमी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. परंतु या आता ह्या रागिणीवर कोणी पण विश्वास ठेवायला तयार नसतं. आता रागिणी लगेच आपल्या आकाश समोर जाते आणि बोलते की आकाश, तू आत्ता पण बघितलं, आजपर्यंत मला जेवढं जेवढं चांगलं काम केलं त्याबद्दल ह्या भूमीला काही देखवत नाहीच आहे. आत्तासुद्धा मला हा जो काही अवॉर्ड मिळालेला आहे तो अवॉर्डसुद्धा हिला देखवलेला नाही आहे. आई आणि मुलाचं नातं तोडायला आलेली आहे ही. घरातील तिला काही करायला जागा उरली नाही आहे. आता इकडे चार चौघामध्ये माझी बदनामी करायला आली आहे. आकाश, हा माझा आवाज नाही आहे, ओळख तू आकाश आहे का माझा आवाज, असं पण आता इकडे ही रागिनी आपल्या आकाशला सांगत असते. तेवढ्यात आता हा प्रशांत पण जवळ उभा असतो. अभिजित लगेच ह्या भूमीला बोलतो की अगं तुझी लाज वाटायला पाहिजे, हिंमत कशी झाली आमच्या आईवर एवढे खोटारडे आरोप करायला, असं पण इकडे अभिजित या भूमीला बोलतो. तर प्रशांत खूप रागाने अभिजितकडे बघतो. त्याच वेळेस पारितोष पाठीमागून येतो आणि ह्या अभिजितचा हात धरतो आणि इकडे आता आकाश समोर बघत असतो, पौर्णिमा सुद्धा बघत असते. त्याच वेळेस पारितोषनी खूप जोरामध्ये अभिजितचा हात पकडल्यामुळे आता अभिजित एका दणक्यात आपला हात सोडवतो. त्याच वेळेस आता इकडे भूमीला हे सर्व बघून खूप आनंद झालेला असतो. आता इकडे लगेच भूमी बोलते की आकाश, हे बघ आकाश, हे जे काही बोलतात ना त्यावर आता तुझा विश्वास जर ठेवायचा असेल तर तू ठेवू शकतोस, बिनधास्त ठेव, परंतु हे जे काही रेकॉर्डिंग आहे ना, हा आवाज यांचाच आहे ना, हे तुला मी सिद्ध करून दाखवू पण शकते मोबाईलच्या कंपनीद्वारे, असे पण इकडे ही भूमी सर्वांसमोर बोलते. हे कधी घडलं माहीत आहे का आकाश तुला? आपल्या आजींचा वाढदिवस होता ना त्या दिवशी हे सर्व घडलं, असं पण भूमी या सर्वांसमोर आकाशला सांगते. आकाश, या यांचा चेहरा मला वाढदिवसाच्या दिवशी समोर आणायचा होता, फक्त त्यासाठी माझ्याकडे पुरावे नव्हते आणि आज पुरावे आले म्हणून तुला मी हा यांचा चेहरा आणून दाखवला, असं पण भूमी आकाशला बोलते. त्यानंतर आता इकडे भूमी बोलते की अरे जे काही प्रॉपर्टीचे पेपर होते ते ह्या पौर्णिमाने चोरले आणि या रागिनी पटवर्धन यांना दाखवले. आणि मला सांगा, फक्त त्या दिवशी प्रशांतचा लॅपटॉप खराब झाला त्यामुळे मी नाही ऐकू शकले सर्वांना, एवढीच माझी चूक झाली, असं पण इकडे तुम्ही सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही रागिनी लगेच बोलते की तू जे काही हे पॅनिक करण्याचा प्रयत्न करते ना ते तुझं काही सक्सेस होणार नाहीये, कारण तू खूप लबाडबाई आहे, तू फक्त मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करते. आता मला सांगा ही काय बोलली आता की लॅपटॉप क्रॅशिंग झालं, मग आता ही रेकॉर्डिंग आलंच कुठून हिच्याकडे, असं पण इकडे रागिनी जेव्हा भूमीला बोलते तर भूमी बोलते की एकच मिनिट थांबा, मी तुम्हाला सर्व काही सत्य सांगणार आहे. कारण आकाश ज्यावेळेस तुम्हाला मोबाईल गिफ्ट केला होता त्यावेळेस त्या मोबाईलमध्ये एक टेक्निकल इरर होता आणि तो इरर असा होता की मी जर कुणाला फोन लावला तर त्याच वेळेस माझ्या लॉकमध्ये शेवटच्या नंबरलासुद्धा तो फोन नंबर कनेक्ट होऊ शकत होता आणि त्यावेळी हे असंच झालं, त्यामुळे मला हे सर्व पुरावे हातात मिळाले. ज्यावेळी ह्या दोघींचं संभाषण सुरू होतं त्यावेळी मी प्रशांतला कॉल केला होता आणि त्याच वेळेस माझ्या शेवटच्या नंबरवर तो फोन कनेक्ट झाला, परंतु त्या माणसाने तो फोन उचलला गेला नाही आणि आमचं जे काही कॉलचं आजूबाजूचा आवाज चालू होता हे सर्व रेकॉर्ड झालं आणि व्हॉइस मेल त्या माणसाला गेला, असं पण इकडे ही भूमी आता सर्वांसमोर बोलते.
तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे भूमी लगेच बोलते की मोबाईल कंपनीच्या सहकार्यामुळे मी ते रेकॉर्डिंग मिळू शकले आणि आज ते मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकले, असं पण ही भूमी आता सर्वांना सांगते. तर आकाशचा चेहरा खूप कावरा बावरा होतो. त्यावेळेस आता इकडे मी पुन्हा बोलते की माझ्या पर्समधून जे काही रेकॉर्डिंगची क्लिप होती ती सुद्धा खूप काही पळवण्याचा प्रयत्न केला, परंतु नशिबाने मला साथ दिली. नशीब माझं, मी जे काही मोबाईल रेकॉर्डिंग आहे ते माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलं होतं आणि तेच मला आज कामं आलं, असं पण इकडे आता ही भूमी सर्वांना सांगत असते आणि सर्वजण अगदी कान देऊन ऐकत असतात. आता इकडे रागिनी लगेच बोलते की काय बडबड करतेस अगं, काय चाललंय तुझं, कुणाला पटेल का हे, मी हे असलं काम करणारच नाहीये, असे पण ही रागिनी जेव्हा सर्वांसमोर सांगत असते त्यावेळेस आता इकडे भूमी बोलते की हे बघ आकाश, अरे कुठून सुरुवात करू मी सांगायला, एक काम करूयात आपण सहा वर्ष मागे जाऊयात आणि तेथील सर्व कट कारस्थान ऐकूयात, असं पण इकडे भूमी जेव्हा रागिनीला बोलते तर रागिनीची बोलती बंद होते. ज्यावेळेस आकाशच्या डोक्यावर परिणाम झाला होता त्यावेळेसपासून माझ्याकडे सर्व काही हिस्ट्री आहे, असं पण भूमी जेव्हा सर्वांसमोर बोलते तर आकाशला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे भूमी लगेच बोलते की अरे जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये होता तुझ्यावर जी काही प्रधानांची ट्रीटमेंट चालू होती ती ट्रीटमेंटसुद्धा ह्या रागिनी पटवर्धनच्या सहीने बदलली आणि ती पूर्णपणे ट्रीटमेंट चुकीची केली आणि जी काही चुकीची ट्रीटमेंट केली ती या डॉक्टर प्रधान यांनी त्यांच्या डायरीमध्ये सुद्धा लिहून ठेवली, असं पण इकडे आता ही भूमी सर्वांसमोर जेव्हा आकाशला सांगते आता तर ह्या रागिनीची बोलती अक्षरशः बंद झालेली असते. तर भूमी बोलते की मला सांगा मग हे सर्व खोटं आहे की खरं आहे? तर भूमी त्या रागिनीला बोलते की काय केलं एवढ्या वर्ष, मुलाविरुद्ध कट कारस्थान, सुनेविरुद्ध कट कारस्थान, मला त्या बोटीवर बांधून ठेवलं होतं, मला मारून टाकायचा प्लॅनसुद्धा रचला होता, त्यावेळेस तू तिथे आला आणि ती बोट तिथून प्लाट झाली. बघ आकाश, अरे काय काय सांगू यांची कट कारस्थानं मी, मला सांग आकाश तू. त्यावेळेस मी पांडेला विचारलं की हे कुणाच्या सांगण्यावरून केलं, तर पांडेने रागिनी पटवर्धन यांच्याकडे बोट केलं, असं पण भूमी आता सर्वांना सांगत असते. आणि खरोखर आकाशसमोर ह्या पांडेंनी रागिनी पटवर्धनकडे जे काही बोट केलेलं असतं ते सुद्धा सर्व क्षण आता आकाशच्या डोळ्यासमोर येतात आणि आकाश आता आपल्या आईकडे खूप रागाने बघत राहतो. तर आता इकडे ही भूमी खूप भडकलेली असते. भूमी ह्या रागिनीला खूप काही बोलत असते. भूमी बोलते की अहो ही बाई खूप नीच वृत्तीची बाई आहे, एक नंबरची नीच वाईट वृत्तीची बाई असताना मला सांगा कुठल्या मुलाचा संसार सुखाने होईल हो, असे पण ही भूमी आता सर्वांसमोर बोलते. ह्या बाईने मला कित्येक वेळा मारण्याचा प्रयत्न केला, अक्षरशः ट्रक समोर सुद्धा ट्रक ड्रायव्हरला सुपारी देऊन मला ह्या बाईने खूप मारण्याचा प्रयत्न केला, परंतु माझं नशीब खूप चांगलं, दुर्दैवाने मी वाचले, असं पण जेव्हा भूमी सर्वांसमोर बोलते तर आजीबाई तोंडालाच हात लावतात. आकाश, पौर्णिमा आणि रागिनी यांचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो.
त्यावेळेस आता इकडे भूमी पुन्हा बोलते की रघु काका जिवंत असताना सुद्धा ह्या बाईने मला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या एकुलत्या एक मुलीवर सुद्धा ही बाई उठली होती. बघा मग ही बाई कशी आहे, असं पण इकडे भूमी सर्वांना सांगते. आकाश आता आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर भूमी पुन्हा बोलते की तिच्या जीवाच्या भीतीने रघु काका अगदी गप्प बसायचे, असं पण इकडे ही भूमी सर्वांना सांगते. तर पौर्णिमा खूप टेन्शनमध्ये येते, परंतु मनूला खूप आनंद होतो. ज्यावेळेस भूमी हे सर्व सांगत असते त्यावेळेस भूमीच्या डोळ्यातून पाण्याच्या सुद्धा धारा वाहत असतात. आता इकडे भूमी जेव्हा बोलते त्यांची मुलगी सुद्धा आज आपल्यासमोर उभी आहे. त्यानंतर भूमी आता ह्या राधाला मोठ्याने आवाज देते. आता सर्वजण तर एकमेकांकडे बघत राहतात, तेवढ्यात राधा सुद्धा आता हळूहळू पावलांनी तिथे येते. दोन लेडीज कॉन्स्टेबल सुद्धा राधाच्या पाठीमागे असतात आणि ज्यावेळेस राधा ती तिथे आलेली असते तर आता इकडे रागिनीला राधाला बघून खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आता दोन लेडीज कॉन्स्टेबल सुद्धा तिथे आलेल्या असतात आणि हे सर्व बघून आता इकडे रागिनीच्या पायाखालची जमीन सरकते. आता राधाही सर्वांसमोर येते. राधाच्या पाठीमागे खूप पब्लिक असतं आणि त्याच वेळेस आता अभिजित आणि ही पौर्णिमा खूप घाबरलेली असतात. त्यांना वाटतं की आपल्यावर काही येतं की काय. आणि त्याच वेळेस आता इकडे भूमी या राधाला बोलते की न घाबरता तू सर्वांना सांग की ह्या बाईने तुला आत्तापर्यंत काय काय त्रास दिला. आता इकडे राधा खूप रागाने या रागिनीकडे बघते. तर राधा बोलते की रागिनी मॅडमच्या चार माणसांनी मला खूप वेळा धमकी दिली, तुझ्या बापाला तोंड बंद ठेवायला सांग, नाहीतर आम्ही त्याला जीवे मारून टाकू, असं मला ह्या मॅडमनी सांगितलं, अशी धमकी दिली होती मला ह्या मॅडमनी, असे पण इकडे ही राधा आता सर्वांसमोर बोलते. तर आता इकडे आकाशला खूप वाईट वाटत असतं, कारण आकाश समोर आपल्या या आईचा चेहरा आलेला असतो. आपली आई इतकी नीच वृत्तीची वागू शकते हे अजून आकाशला माहीतच नसतं. त्यानंतर राधा बोलते की हे गुंड जे होते ना ते आमच्या घरावर अगदी बारकाईने लक्ष ठेवून होते. त्यावेळेस आता इकडे त्यानंतर आता इकडे भूमीने आत्तापर्यंत काय काय सर्व प्रकार घडला, या रागिनीने काय काय कटकारस्थान केली हे सर्व आता रागिनीने आकाशसमोर धडा वाचून दाखवलेला असतो. आणि इकडे रागिनीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेस आता इकडे रागिनीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो, परंतु भूमी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. भूमीला आत्तापर्यंत जेवढं काही या रागिनीची कट कारस्थान सांगताना खूप डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण एवढी नीच वृत्तीची ही रागिनी असते. आणि खरोखर हे सुद्धा आकाशला ऐकून खूप धक्का बसलेला असतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ह्या रागिनीने हे सर्व कांड केल्यामुळे आता भूमीने सर्व सांगितल्यामुळे खूप काही साक्षी पुराव्यांसहित माणसेसुद्धा या भूमीने तिथे हजर केलेले असतात. आणि जेव्हा हे सर्व माणसे सर्व साक्षीसहित पुरावा या पोलिसांसमोर देत असतात त्यावेळेस अक्षरशः रागिनीला आपण केलेल्या कट कारस्थानचा सर्व काही गुन्ह्याची कबुली आता या सर्वांसमोर देण्याची वेळ आलेली असते. आणि त्याच वेळेस आता इकडे ही रागिनी खूप रडत असते आणि आकाशला बोलते की प्लीज आकाश मला माफ कर, चुकले आकाश मी, असं पण इकडे ही रागिनी या सर्वांसमोर बोलत असते. तर मित्रांनो आता तर ह्या रागिनीने झालेल्या गुन्ह्याची कबुली तर दिलेली आहे, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर शुभविवाह या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.